नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवस असल्याने उमेदवारांची गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील चारी नगरपालिकेमध्ये युती आणि आघाडी नसल्यामुळे सरळ लढत होत असल्याने निवडणुकीची चुरस वाढली. आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 317 तर नगराध्यक्ष पदासाठी 24 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नंदुरबार जिल्ह्यात नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवारांच्या गर्दी होताना दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकेसाठी आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 317 तर नगराध्यक्ष पदासाठी 24 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर उमेदवार दाखल होत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युती आणि आघाडी नसल्यामुळे सरळ लढत होत असल्याने निवडणुकीची चुरस चांगलीच वाढली आहे. त्यामुळे आज असंख्य इच्छुक उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवस असल्याने उमेदवारांची गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील चारी नगरपालिकेमध्ये युती आणि आघाडी नसल्यामुळे सरळ लढत होत असल्याने निवडणुकीची चुरस वाढली. आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 317 तर नगराध्यक्ष पदासाठी 24 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नंदुरबार जिल्ह्यात नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवारांच्या गर्दी होताना येत आहे.
पोलिसांना सांगून कायम करावं लागेल.
नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकेसाठी आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 317 तर नगराध्यक्ष पदासाठी 24 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर उमेदवार दाखल होत आहेत.
सर्व अर्ज भरण्याचा उमेदवार त्यांनी त्यांच्या बरोबर फक्त एक सूचक ठेवा आपला, विनाकारण इथे गर्दी करू नका. आपला असेल तरच तो छाटणीचा घ्यायचा आहे टेबलला.
नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युती आणि आघाडी नसल्यामुळे सरळ लढत होत असल्याने निवडणुकीची चुरस चांगलीच वाढली आहे. त्यामुळे आज असंख्य इच्छुक उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवस असल्याने उमेदवारांची गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील चारी नगरपालिकेमध्ये युती आणि आघाडी नसल्यामुळे सरळ लढत होत असल्याने निवडणुकीची चुरस वाढली. आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 317 तर नगराध्यक्ष पदासाठी 24 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले.
नाना आणि कोण भरेल पण?
नंदुरबार जिल्ह्यात नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवारांच्या गर्दी होताना दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकेसाठी आतापर्यंत नगरसेवक पदासाठी 317 तर नगराध्यक्ष पदासाठी 24 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर उमेदवार दाखल होत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेचे निवडणुकीसाठी युती आणि आघाडी नसल्यामुळे सरळ लढत होत असल्याने निवडणुकीची चुरस चांगलीच वाढली आहे. त्यामुळे आज असंख्य इच्छुक.